नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. 8 मार्च हा महिला दिन आणि महिला दिनाचं औचित्य साधून खास आपण आजची ही मुलाखत घेत आहोत. एक भाकर तीन चुली या कादंबरीच्या निमित्ताने आज आपण खास भेटणार आहोत devazinjad यांना. आपण पाहतो की महिला महिलांना खूप जाणते किंवा खूप संघर्ष करते, महिलांच्या अनेक समस्या ती स्वतः सोसत असते, परंतु ज्यावेळी एखाद्या पुरुषाला स्त्री समजते तर ते खूप महत्त्वाचं असतं आणि ते वेगळं काही असतं. आणि हे जे वेगळेपण आहे खास मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आपल्या स्वतःला आपण त्या कादंबरीमध्ये पाहतो, त्याचबरोबर आपल्या आईने आपल्यासाठी काय काय कष्ट केले असतील ती सुद्धा आपल्याला दिसते. आपण स्वतः त्याच्यात भासतो आणि त्याचबरोबर इतर स्त्रियांचं हे दुःख जाणून घ्यायला आपल्याला मदत होते. ही ज्यावेळेस कादंबरी वाचली तर खूपदा रडायला आलं आणि एक स्त्री जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पुरुषाला स्त्री ज्याने समजून घेतली आणि ती तितक्याच ताकदीने आपल्या कादंबरीमध्ये उतरवली, अशा devazinjad यांना खास मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सर्वप्रथम नमस्कार सर.
नमस्कार प्रोफेसर मॅडम.
आज खास महिला दिनानिमित्त मी आपली मुलाखत घेते. हे थोडंसं वेगळं वाटेल काहींना, पण ती खास आहे. आपल्या कादंबरीतून आपण इतरांपर्यंत तर पोहोचला असाल, पण या मुलाखतीतून तुम्ही तुमची खास ओळख आमच्या सर्वांसाठी करून द्या.
नमस्कार. सर्वप्रथम तुमच्या चॅनलचे मी आभार मानतो की महिला दिनाच्या निमित्ताने एका पुरुष लेखकाला तुम्ही बोलायला बोलवले. खऱ्या अर्थानं जसं मी एका स्त्रीचं मन जाणून ही कादंबरी लिहिली, तसं एका स्त्रीनं एका पुरुष लेखकाचं मन जाणून महिला दिनाच्या औचित्य साधून आज तुम्ही मला तुमच्या चॅनलवर व्यक्त व्हायला बोलवलं आहे. तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. तर पहिली गोष्ट, मी पारनेर तालुका पारनेर तालुक्यातलं गारखिंडी नावाचं गाव आहे, तिथला मुलगा आहे. आणि लहानपणापासून जे काय आईचं आणि आईच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या महिलांचं, गावातल्या स्त्रियांचं, अगदी दुसऱ्या गावात जाऊन आजोळी जायचो किंवा आळकुटी नावाचं गाव होतं तिकडे जायचो, जिथे जाईल तिकडे, जिकडे जाईल तिकडे महिलांचे वेगवेगळे प्रश्न माझ्यासमोर असायचे आणि ते मनात कुठंतरी त्याची नोंद होत होती. आणि लहानपणी आपल्या सगळ्या मनात कोरलेल्या गोष्टी असतात, परंतु आपण त्या लिहू शकत नाही, कारण ज्यावेळेस आपल्याला समज येते, उमज येते आणि लिखाणाची ताकद येते, त्यावेळेसच आपण त्या शब्दात पकडू शकतो त्या व्यथा वेदना आणि मग मांडू शकतो. तर हे अनेक वर्षाचं संचित माझ्या मनात होतं की चांगलं काहीतरी लिहिलं पाहिजे. आणि ज्या घरात, म्हणजे आमच्या घरात लिखाणाची तर सोडाच, लिखाणाची परंपरा तर नव्हतीच, पण माझी आईसुद्धा अडाणी होती, निरक्षर होती. अशा अडाणी निरक्षर आईला समाज कसा वेळच्या वेळी नाडतो आणि वेळच्या वेळी अनेक अनेक कठीण परिस्थिती, ज्यावेळेस आपल्या कुटुंबावर अनेकदा कठीण परिस्थिती येते त्यावेळेससुद्धा समाज कसा आपल्यापासून अंतर ठेवून राहतो, एखाद्या विधवा स्त्रीला तो कुठल्या नजरेनं बघतो किंवा एखादी विधवा स्त्री म्हणजे आपल्या बापाची पेंडच अशी पुरुषी मानसिकता मनात बाळगून, अशा लालसा बाळगून त्या स्त्रीकडे सातत्याने वारंवार बघतो, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया करून तिला भोगू पाहतो. अशा अनेक स्त्रिया गावखेड्यात, निमशहरी भागात, शहरात तुमच्या आमच्या आजूबाजूला दिसतात. त्यांच्या वेदनेला, त्यांच्या व्यथेला वाचा फोडली पाहिजे आणि हा सगळा जो भवताल आहे, जो अस्वस्थ भवताल आहे, जो स्त्रियांच्या मनात कालवाकालव करणारा किंवा त्यांना असुरक्षिततेची भावना त्यांच्या मनात सातत्याने निर्माण करणारा भवताल जो आहे तो कुठेतरी मांडला पाहिजे. ह्यासाठी मी एक भाकर तीन चुली ही कादंबरी लिहिली आणि गेली 8 वर्षे यावर मी लिखाण केलं आणि जवळपास आपला नोकरीधंदा म्हणजे नोकरी करून दररोज ऑफिसून आल्यानंतर 1.5-2 तास बसून साधारणतः 850 तास मी ह्या कादंबरीसाठी वेळ खर्च केलेला आहे. कारण भालचंद्र नेमाडेंनी सांगितलेले कादंबरी किंवा लेखनाची जी प्रक्रिया खूप जटिल असते ती आपल्या खुर्चीला सतत बांधून ठेवते, तर ती दमवणूक करणारी प्रक्रिया असते, त्यातून जो बाहेर पडतो तो अशा प्रकारचं लिखाण करू शकतो. ही कादंबरी जवळपास 425 पानांची झाली आणि सुरुवातीला वाटलं होतं वाचक वाचतील की नाही, पण आता वाचक वाचतायत की नाही ते तुला 2 महिन्यात कळलं असेल.
हो, अगदी 15 दिवसातच त्याची दुसरी आवृत्ती आली, 40 दिवसात तिसरी आवृत्ती आणि इतकं मोठा सेल आहे. आपण म्हणतो की आपल्याला व्यक्त होता येत नाही आणि इतकं सेल हा इतक्या लवकर होतंय, काय होतंय, पण त्याच्या मागचे कष्ट त्यांनी सांगितलं की हे खूप दिवसाची किती वर्ष सर लागले तरी याला?
8 वर्ष.
8 वर्ष हा संघर्ष, म्हणजे लहानपणापासून जे आपण दुःख भोगलं होतं ते कुठंतरी, आणि इतर महिलांचं सूक्ष्म निरीक्षण, मी म्हणेल सूक्ष्म निरीक्षण असं आपण करतो, पण जे सूक्ष्म निरीक्षण असतं ते पूर्ण या पुस्तकामध्ये आहे. मी पुस्तक वाचलं आणि त्यानंतरच सरांची मुलाखत घेण्याचं मी थांबू शकले नाही. तर प्रत्येक महिला ही स्वतःला यामध्ये पाहते. सर, हे लिहित असताना आता तुम्ही नोकरी पण करत होतात आणि हे सगळं लिखाणही करत होतात, मग तुम्ही तेवढंच भूतकाळातही जात होतात आणि वर्तमानातही येत होतात, किंवा आत्ताची तुमची पूर्ण परिस्थिती ही त्याच्या विरुद्ध आहे. तर हे सगळं साधर्म्य किंवा याचा समन्वय साधताना तुम्हाला लिखाणाचं जी प्रतिभा असते ती कशी तुम्ही रेखाटली किंवा काय अनुभव आहे त्याचा?
आता माझ्या मनोगतात मी लिहिलेलं आहे की 2017 साली सुरू झालेली शरीर आणि मनाची प्रचंड दमवणूक करणारी प्रक्रिया, लेखन प्रक्रिया आत्ताशी कुठं थांबली. मागं वळून पाहताना आज थोडा जरी हा लेखन प्रवास मला आठवला तरी जे काही लिहिलं आहे त्याबद्दल समाधान वाटू लागतं. कारण बाह्य जगतातले सगळे दैनंदिन व्यवहार पार पाडून, नोकरी सांभाळून, आरोग्य सांभाळून, आर्थिक अडचणींवर मात करून हे सगळं लिहिण्यासाठी मनस्थिती तयार करावी लागत होती.
आणि यातून वेळ काढणं खरं तर फार जिकिरीच होतं, पण जे काही मनात साचलं होतं, जे काही मनात खदखदत होतं ते सगळं जगासमोर आणलंच पाहिजे ह्या निग्रहानं आणि हा ठाम निर्धार असल्यामुळं मी लिहू शकलो. म्हणून तर कादंबरी पूर्णत्वास आली. ह्या कादंबरीसाठी दिलेला वेळ मी सांगितला 850 तास भरतो. दिवसभर काम करून संध्याकाळी घरी येऊन शिनल्या देहानं वेळ मिळेल तसा तास, 2 तास, 5 तास लिहिल्यानं कमरेची वाट लागत होती. कारण बसून लिहिल्यावर एक टाकी लिहिल्यामुळं किती त्रास होतो हे तुला माहिती असेल. एखाद्या दिवशी जर जास्त वेळ लिहिलं ना मी, एखाद्या वेळी जास्त वेळ लिहिलं तर मला जेवायला बसताना मांडी घालून बसता येत नव्हतं, इतका कमरेचा त्रास व्हायचा. कधी कधी वाटायचं नको हा त्रास, पण भूतकाळाच्या डोहातून ही संघर्षगाथा बाहेर काढल्याशिवाय, वर काढल्याशिवाय आपल्याला निवांत जगता येणार नाही, शांत झोप येणार नाही असं माझ्या मनात होतं. म्हणून निग्रहानं हा गाळ उपसत गेलो. थोडं थोडं म्हणत खूप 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 लिहून होत होतं. एवढ्या दीर्घ लेखनाची पहिलीच वेळ असल्यानं, याआधी कविता संग्रह आला होता पण कविता आणि कादंबरी यात खूप मोठा फरक असतो, त्यामुळे अनेक चुकाही घडत होत्या. कित्येकदा पुनर्लेखन करावं लागत होतं. ह्या कादंबरीचे विक्रमी 8 खर्डे झालेत. 8 खर्डे, कारण ह्या कादंबरीत 8.25 लाख शब्द आहेत. मग त्याच्यावरून विचार कर, असं 8 खर्डे करणं म्हणजे काय असतं, तरी मन समाधानी होत नव्हतं. अशा काळामध्ये सुद्धा आपल्याला हे सगळं करत असताना ह्या दीर्घलेखनासाठी दीर्घचिंतनाची सुद्धा गरज असते आणि दैनंदिन व्यवहारामुळे ते वेळ मिळत नव्हता, तरी ते निग्रहानं करत राहिलो. आणि विशेष म्हणजे हे कथासूत्र टिकवून ठेवताना वाचकाच्या भूमिकेत शिरूनही आपल्याला कादंबरीकडे, आपल्या जीवनाकडे, आपण ज्या स्त्रियांच्या व्यथा मांडल्या, ज्या आईची गोष्ट मांडली तिच्याकडे तटस्थपणे पाहावं लागत होतं. हे सगळं करताना प्रचंड दमछाक होत होती, संयम ठेवावा लागत होता. कादंबरीतले प्रसंग जसेच्या तसे उभे करताना जे प्रसंग जिथे जिथे घडले तिथला भवताल टिपण्यासाठी तो भाग, तो भूभाग आपल्याला माहिती असणं गरजेचं होतं. म्हणून तो भूभाग पुन्हा मी पायदळी तुडवला आणि लिखाणाच्या दृष्टीनं तो ताकदीनं व्हावा म्हणून तो आपल्या कादंबरी ताकदीनं उभा करण्यासाठी जिथं जिथं महत्त्वाच्या घटना घडल्या मी तिथं तिथं पुन्हा चालून आलो. आणि अनवाणी पायांनी कडक उन्हात बऱ्याचदा शेकडो किलोमीटर पायपीटसुद्धा करून आलो. तिथला भूगोल नव्यानं समजून घेतला. विहिरी, बारवा, रानातले काट्याकुट्याचे रस्ते, ओढे, गावं, डोंगर, खळीसुद्धा पायांना पुन्हा एकदा जवळून दाखवली. पायाला फोड येऊन ते फुटलेही. अनेकदा डोळे हृदयाला शरण गेले. सगळं ऐकून पाहून काळजात गलबलून आलं. हाताच्या मुठी कधी कधी आपोआप वळल्या गेल्या. धीर धरून सगळं समजून घेतलं, उमजून घेतलं, सहन केलं. वेगवेगळ्या गावातल्या जुन्या खुडांशी सुद्धा हितगुज केलं. त्यांचे खरबुडे हात हातात घेऊन एक एक प्रसंग जिवंत करत करत पुढं जात राहिलो, लिहित राहिलो. त्यातूनच ग्रामीण सामाजिक वास्तवाचा आणि सामाजिक जाणीवेचा अतिशय गंभीरपणे वेध घेणारा 3 पिढ्यांचा हा विशालपट उभा करता आला.
आणि याचं विशेष म्हणजे पूर्ण ग्रामीण बाज या कादंबरीमध्ये आहे. महिलांचं दुःख काय असतं, ज्यावेळेस आपण ही कादंबरी वाचू तर त्यावेळेस आपल्या प्रत्येक वाक्यामध्ये ते आपल्याला जाणवेल. कुठे आपण स्वतःलाच पाहतो, कधी आपल्या आईला पाहतो. प्रत्येक महिलेची कथा सांगणारी ही कादंबरी. आता सर शहरामध्ये राहतात, पण पूर्ण ग्रामीण भागात म्हणजे जसं त्यांनी अख्खा भूतकाळ आठवून ही कथा लिहिलेली आपल्याला ती जाणवते. सर, हे आता तर ही कादंबरी खूप मोठ्या प्रमाणात सेल करते, खूप मोठमोठे कार्यक्रम किंवा तुम्हाला याचे पुरस्कार, मग आता ते समाधान वाटतंय का की येस, आता मला जे करायचं होतं ते कादंबरीने ते केलंय आणि त्याच्याही पुढं तुम्हाला ही जी प्रसिद्धी मिळतीये त्याबद्दल काय वाटतं?
अर्थातच समाधान वाटतंच, कारण कुठलंही पुस्तक आपण लिहितो तर ते वाचकांनी वाचावं, त्याच्यावर चांगल्या साधक बाधक चर्चा व्हाव्यात, प्रतिक्रिया व्हाव्या, अभिप्राय यावेत, परीक्षण यावेत, असा कुठल्याही लेखकाचा मूळ उद्देश असतो. परंतु त्याच्या पलीकडे माझा मूळ उद्देश होता जो मी मनोगतात मांडलेला आहे की ह्या कादंबरीला आतापर्यंत 6 पुरस्कार मिळाले, अजून किती मिळतील माहिती नाही. किती पुरस्कार मिळतील, किती मिळावेत याच्याबद्दल माझा काही आग्रह नाही, माझी काही इच्छाही नाही. परंतु ह्या कादंबरीने आपल्या लेखनाने माणसांचे मेंदू नांगरले पाहिजेत, माणसांच्या डोक्याची मशागत गेली पाहिजे, एवढाच माझ्या पहिल्या पुस्तकापासून माझा हा अट्टहास असतो आणि त्याच दृष्टीने मी प्रयत्न करतो. कादंबरीचं यश मी फार माझं स्वतःचं कौतुक दुसऱ्यांना करावं म्हणतात ते तू करण्यासाठी आलेलीस, पण यश असं सांगेल की पहिल्या आवृत्तीची ज्यावेळेस पहिल्या आवृत्तीचं वितरण सुरू झालं आणि मला साधारणतः 11-12व्या दिवशी कॉल आला एका मुलीचा, साधारणतः 23 वर्षाची मुलगी असावी ती, आणि ती प्रचंड रडत होती. तिच्यावर काय परिस्थिती गुजरली किंवा तिच्यावर काय वाईट वेळ आली तिने थोडक्यात सांगितलं मला. आणि ती जवळपास आत्महत्येच्या टोकापर्यंत गेलेली मुलगी होती. 23 वर्षाची मुलगी, खेडेगावातून आली, IT सेक्टरमध्ये काम करते, पण होऊ नये ते झालं तिच्या हातून आणि फसवणूक झाली आणि ती त्या टोकावर उभी होती. त्या दरम्यान तिला एक भाकर तीन चुली हातात पडली आणि ती त्या विचारांपासून परावृत्त होण्यासाठी जो स्वतः स्वतः प्रयत्न करत होती त्यात ती यशस्वी होत नव्हती. परंतु अख्खी कादंबरी वाचल्यानंतर तिने फोन केला, जवळपास 1.25 तास ती बोलली असेल आणि ती म्हणाली, होय मी जगणार आहे, मी लढणार आहे, मी आत्महत्या करणार नाही. हे 12व्या 13व्या दिवशी मिळालेलं यश आहे आपल्याला.
मला तर वाटतं हाच मोठा पुरस्कार असेल.
आणि बस आपल्याला हेच करायचं आहे. पुरस्कार खूप मिळाले आणि माणसांना ती आवडलीच नाही, माणसांच्या मनात उतरली नाही, काळजात उतरली नाही. आज शेकडो फोन येतात की कादंबरी वाचून आम्ही रडलो, कादंबरी वाचून आम्हाला आमचा भूतकाळ आठवला, आजी आठवली, पणजी आठवली, आई आठवली, मावशी आठवली. तर हेच कादंबरीचे यश आहे.
हेच त्याचं खरं यश. अगदी अगदी आपलीशी वाटणारी ही कादंबरी आणि खास या महिलांसाठी तुम्ही काय सांगाल सर? आता आई तर तुम्ही जाणली आणि या आईच्या निमित्ताने प्रत्येक महिलेला स्वतःची वाटणारी ही कथा, त्याचं स्वरूप वेगवेगळं असेल, प्रत्येकाचं जो संघर्ष असतो हा वेगवेगळा असू शकतो, पण एक तुमच्या दृष्टीने तुमचं जे सूक्ष्म निरीक्षण आहे त्याच्यातून तुम्ही महिलांना काय सांगू शकाल?
ही कादंबरी वाचल्यानंतर आत्तापर्यंत 350 प्रतिक्रिया आपल्याला लिखित स्वरूपात आलेल्या आहेत. आणि ज्याला जशी आकलित झाली कादंबरी, ज्याला जशी समजली, जिला जशी समजली, त्यांनी तशी तशी ती कादंबरी परीक्षणाच्या माध्यमातून मांडली.
हं.
ह्यात सर्वाधिक 350 प्रतिक्रियांपैकी 323 महिला आहेत, विशेष म्हणजे ह्या कादंबरीवर व्यक्त होणाऱ्या.
हं, हं.
आणि त्या प्रत्येकीचा एक कॉमन सूर आहे त्या कादंबरीविषयी परीक्षणाच्या अनुषंगाने की किती संकटं आली, किती अरिष्ट आली तरी स्त्रीने कधी खचायचं नसतं.
हं.
त्याचं कारण यातली जी नायिका आहे पारू, ती निरक्षर आहे, अडाणी आहे, भोळी आहे.
हं.
तिच्यावर कित्येक वेळा कित्येक वेळा मोठमोठी संकटं आलेली आहेत आणि प्रत्येक पान वाचताना संकटांचा पाढा संपतच नाही आहे, तिच्या आयुष्यात सुख येतच नाही आहे.
हं, हं.
एक संकट संपलं की दुसरं लगेच आवासून पुढं समोर उभं राहते.
हं, हं.
एवढा असूनही प्रत्येक पान पलटताना आणि पुढचं प्रकरण वाचताना आम्ही वाचक म्हणून असं वाटतं की आत्ता ही आत्महत्या करणार आहे, आत्ता ही आत्महत्या करणार आहे असं वाटत असताना एकाही प्रकरणात ती कुठंच खचत नाही.
हं, हं.
ती विहिरीच्या कडेला जाते, विहिरीचं पाणी पिते, विहिरीत उतरून पोहते, पाय धुते, पुन्हा वर येते, पण ती कधी आत्महत्या करत नाही. आणि एवढी निरक्षर अडाणी पारू एवढ्या संकटाच्या छाताडावर धीरोदत्तपणे ह्या मनोवृत्तीचा शिरच्छेद करू पाहते. एवढा असताना सुद्धा ती कधीच हरत नाही, कधी आत्महत्या करत नाही. मग आजच्या काळातल्या शिकलेल्या स्त्रिया, शिकलेल्या महिला असतील, त्यांनी किरकोळ कारणासाठी, अतिशय किरकोळ कारणासाठी का रागवावं, का चिडावं, का खचून जावं, का आत्महत्या करावी, ह्या सगळ्या गोष्टींचा एकच निष्कर्ष काढून महिला आज विशेषतः महिला वाचक विशेषत्वाने याच्यावरती लिहित आहेत की नाही, रडायचं नाही, लढायचं.
लढायचं.
कारण पारूसारखी निरक्षर अडाणी स्त्री लढू शकते ना, तर आम्ही सुद्धा लढू शकतो. हा एक कॉमन मेसेज आता सगळीकडे सगळ्या सोशल मीडियावरती आहे.
<clears throat> म्हणजे या कादंबरीतून आपण हे घेऊ शकतो की रडायचं नाही तर आपण लढायचं. ही जी लढाई आहे ती प्रत्येक स्त्रीला आणि मला वाटतं एक स्त्रीमध्ये एक अशी शक्ती आहे की ती प्रत्येक संकटाला तोंड देऊ शकते, त्याच्यावर मात करू शकते. आणि हा जो संघर्ष आहे तो या कादंबरीमध्ये आहे.
खास महिला दिनाचा औचित्य साधून आपण झिंजाड सरांची मुलाखत घेतली. त्यांच्याच पुस्तकातून त्यांनी जी पाहिली ती त्यांची आई असेल, बहीण असेल किंवा समाजातली प्रत्येक स्त्री असेल, ती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं आपण प्रत्येकानं ही कादंबरी वाचली पाहिजे, जाणून घेतली पाहिजे. आपणच आपल्याला स्वतःला जसं आरशामध्ये पाहतो तसं या कादंबरीमध्ये पाहू शकतो. ही का वाचायची? का तर आपल्याला जो काही संघर्ष, हा संघर्ष कुणाला चुकलेला नाही, पण तेवढ्याच ताकदीने आपण त्याला सामोरं गेलं पाहिजे, यासाठी ही कादंबरी वाचावी. सर, खास महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसाठी एक संदेश तुम्ही काय द्याल?
संदेश एवढाच देईल की कुठलीही परिस्थिती येऊ द्या, खचायचं नाही. कुठलीही परिस्थिती येऊ द्या, धीरोदत्तपणे त्या परिस्थितीचा सामना आपण करायचा. कारण कुठलाही काळ, कुठलाही अरिष्ट काळ हा सातत्याने तो शाश्वतपणे बसून राहत नाही. आपण जर त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न केला ना तर आपल्याला येणारा भविष्यकाळ नक्कीच चांगला असू शकतो. आणि हाच संदेश आपण कादंबरीतून दिलेला आहे. आणि जास्तीत जास्त वाचन करा. मी असं म्हणणार नाही की एक भाकर तीन चुलीच वाचा, कुठलंही लिखाण वाचा, कारण लिखाण जगण्याचं बळ वाढवतं.
इतर कोणतंही वाचा.
विशेष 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 करून आजच्या स्त्रियांनी हे वाचलं पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून रील्स असतील किंवा इतर गोष्टी असतील, ह्यामध्ये तुमच्या प्रत्येक सेकंदाला भावनांचं जे आंदोलन होतं आहे वेगवेगळं, कधी आनंद आहे, कधी दुःख आहे, विषाद आहे, बिभत्सता आहे, अश्लीलता आहे, हे सगळं एका एका सेकंदाने तुम्ही जे ड्रॅग करताय त्यापेक्षा तुम्ही एक सूत्र असलेली, एक संहिता असलेली कुठली कादंबरी, कुठली पुस्तिका, पुस्तक शक्य होईल तेवढं वाचावं. आणि ह्याचसाठी न्यू इरा पब्लिशिंग हाऊस अनेक प्रकारच्या कादंबऱ्या, अनेक प्रकारची चांगली पुस्तकं उपलब्ध करून देत आहे आणि नव्या लिहित्या हातांना बळ देण्याचं काम न्यू इरा पब्लिशिंग हाऊस अतिशय चांगल्या पद्धतीने गेली 5 वर्ष करत आहे. मी न्यू इरा पब्लिशिंग हाऊसचा उल्लेख का करतोय? मुळातच असं आहे की चांगलं लिहिणाऱ्या नवलेखकांना, लेखिकांना अनेक प्रकाशक हडतूड करतात, दारातसुद्धा उभं करत नाही. तर त्यांना चांगल्या पद्धतीने व्यासपीठ मिळवून द्यायचं, जगाच्या स्पर्धेमध्ये, जगाच्या ह्या व्यासपीठावरती ताट मानेनं उभं करायचं काम न्यू इरा पब्लिशिंग हाऊसच्या अमृता तांदळे करत आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून अनेक चांगली पुस्तकं येत्या काळात येऊ घातलेली आहेत. आपल्या कादंबरीचा सुद्धा सिक्वेल 3-4 वर्षात येईलच. परंतु माझं सगळ्या स्त्रियांना सांगणे की हरू नका, लढत राहा, हरू नका, लढत राहा.
खूप छान. जरी फक्त आपण पुस्तकावर किंवा महिला दिनाच्या निमित्ताने सरांना भेटलो, सरांचे इतर वेगवेगळे पैलूही आहेत. सर निवेदक आहेत, हास्य सम्राट हे जे विनोदी मालिका होती त्यामध्ये सरांचा सहभाग होता आणि लेखक तर आहेत, ते कवीसुद्धा आहेत. अशा वेगवेगळ्या पैलूंनी असलेला हे हिरा आज आपण त्यांना भेटलो खास या निमित्ताने. सर, तुम्ही जो आपला अमूल्य वेळ खास महिलांसाठी किंवा या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने दिला त्यासाठी मी तुमचे मनपूर्वक आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद.